हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत तवा फिश फ्राय एकदम झणझणीत पद्धतीने. तर चला पाहूया. हा आहे पापलेट मासा. त्याचे पंख मी अगोदर कैचीने कापून घेते आणि त्यानंतर चाकूनी दोन तुकडे करून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले त्याला दोन तुकडे करून. आणि आता हळद, लाल तिखट, गरम मसाला सगळं एक एक चमचा टाकला आहे मी. आणि त्यानंतर मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घेतला आहे आणि त्यावरती थोडं ओवा पण टाकला आहे. आणि आता वाटणासाठी मी घेतलं आहे आलं लसूण, मिरची आणि कोथिंबीर. ह्याची एक चमचा एक पेस्ट घ्यायची आहे करून आणि थोडंसं बेसन टाकून चोळून त्याला दहा मिनटासाठी ठेवायचं आहे. मग तवा गरम करून त्यात तेल कडकडीत गरम झालं पाहिजे. त्यानंतर हे मासे हळूहळू फ्राय करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी चांगले फ्राय झाले तर कडक होतात ते मस्त. आणि त्यानंतर तुम्ही कांदा लिंबू बरोबर सर्व करू शकता, खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. नक्की करून पहा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. Thank you.